गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, POLICEWALA112 आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. शिवसेना पक्षाच्या सहसंपर्क प्रमुखपदी भैय्यासाहेब पुंडलिक पाटील यांची नियुक्ती. वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व शिवसेना मुख्य नेते माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार शिवसेना पक्षाच्या सहसंपर्क प्रमुखपदी कार्यक्षेत्र जळगाव जिल्ह्यासाठी भडगाव येथील श्री भैय्यासाहेब पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी पॉलिटेक्निक कॉलेजचे अध्यक्ष भैय्यासाहेब पुंडलिक पाटील यांची नियुक्ती एक वर्षासाठी करण्यात आली आहे. वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची शिकवण तसेच सक्रियपणे पक्षाचा प्रचार आणि प्रसार कराल, शिवसेना पक्ष वाढीसाठी सर्वांना सोबत घेऊन कार्य कराल असा विश्वास असल्याचे मत शिवसेना सचिव संजय पुष्पलता भाऊराव मोरे यांनी नियुक्तीपत्राद्वारे व्यक्त केले. सदर नियुक्तीपत्र भैय्यासाहेब पाटील यांना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते देण्यात आले आहे. यावेळी आमदार किशोर पाटील व मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA112.